शेतकरी बंधूंनो, आपल्या तूर पिकाला आपण ड्रिंचिंग त्या ठिकाणी करत आहे ते म्हणजे ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि त्या ठिकाणी रायझोबियम या दोन घटकची, दोन जीवाणूची आपण ड्रिंचिंग आपल्या तूर पिकाला करत आहे आणि हे दोन्ही घटक जे आहे ते त्या ठिकाणी जैविक आहे. आता आपण कशा पद्धतीनं हे ड्रिंचिंग करत आहे ते आपण पाहू. आता हे ड्रिंचिंग आपण कशा पद्धतीनं करत आहे, तर जो आपला पंप असतो चार्जिंगचा किंवा आपण पेट्रोल पंपानं सुद्धा हे करू शकता, याचं जे नोझल असते ते नोझल जे आहे ते आपण पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि जे डायरेक्ट जे धार आहे ते आता आपल्या तुरीच्या मुळावर, तुरीच्या खोळापाशी जे आहे ते धार जे आहे ते त्या ठिकाणी पडणार आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीनं ड्रिंचिंग त्या ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीनं आपण ड्रिंचिंग त्या ठिकाणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, ड्रिंचिंगचे खूप चांगले फायदे, आपण कोणीही पिकामध्ये ड्रिंचिंग केली तर एक चांगला फायदा आपल्याला कोणीही पिकातून त्या ठिकाणी मिळवता येतो. लक्ष एवढं द्यायचं आहे की ड्रिंचिंग करताना योग्य ओलावा आपल्या जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे आणि खास करून आपण ट्रायकोडर्मा अधिक रायझोबियम याची जर आपण ड्रिंचिंग करत असाल तर आपल्याला जमिनीमध्ये योग्य ओलावा असणं गरजेचं आहे. कारण हे जे जीवाणू आहेत यांचे जे जीवाणू जमिनीमध्ये गेल्यावर सक्रिय होतात, त्यांना योग्य ओलावा आहे जे आहे तो त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे आणि योग्य जर ओलावा नसेल तर पाहिजे तसे रिझल्ट आपल्याला येत नाहीत. आता जो पंप आहे त्या ठिकाणी 15 लिटरचा पंप आहे आणि 15 लिटर पंपाच्या सहाय्याने आपण हे ड्रिंचिंग जे आहे त्याला पूर्ण शेतात आपले जे तूर आहे त्या तूरमध्ये आपण करणार आहे आणि याचे रिझल्ट कशा पद्धतीने येतील ते सुद्धा आपण नंतर आपल्यासोबत जे आहे ते माहिती सांगणार आहोत. शेतकरी बंधूंना योग्य वेळी कामाची माहिती कशा पद्धतीने मिळता येईल यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. आपल्याला याचं ड्रिंचिंग करायची असेल तर अवश्य आपण तुरीमध्ये जे आहे ते ड्रिंचिंग करा. ट्रायकोडर्मा अधिक रायझोबियम किंवा यासोबत PHB सुद्धा घेऊ शकता. एक गोष्ट अजून लक्षात घ्या की हे जो दोन्ही घटक आहेत हे जैविक आहेत आणि यासोबत कुठलंच रासायनिक आपण ह्युमिक ॲसिड म्हणा किंवा कीटकनाशक म्हणा, रासायनिक बुरशीनाशक म्हणा, याचा वापर शक्यतो आपण करू नका. याचे रिझल्ट आपल्याला येणार नाहीत. आपल्याला हे दोनच घटक त्या ठिकाणी घ्या किंवा जैविक जे आपल्याला घ्यायचं असेल तर आपण ते जैविक घेऊ शकता. दुसरं म्हणजे याचं जे प्रमाण आपण घेतलेलं आहे 25 ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी आपण ट्रायकोडर्मा व्हिरिडी त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि 50 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आपण रायझोबियम हा जो घटक आहे, हे जीवाणू आहेत त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि दोनाची एकत्रित द्रावण करून आपण हे ड्रिंचिंग आपल्या तुरीला जे आहे ते करताय. खूप चांगले फायदे गेल्या वर्षी सुद्धा बरेच शेतकऱ्यांना आलेले आहेत आणि यावर्षी सुद्धा बरेचसे आपले शेतकरी बांधव ड्रिंचिंगच्या सहाय्याने आपली तूर जे आहे ते चांगल्या पद्धतीने वाढवतात.